गोशाळेला न्याय द्या या प्रमुख मागणीसह अन्य मागण्यांसाठी गेल्या 4 दिवसापासून खेड तालुक्यातील लोटे येथील गोशाळेचे प्रमुख भगवान कोकरे हे गोशाळेतच उपोषणाला बसले. गुरुवारी 20 मार्च रोजी त्यांची प्रकृती खालावली, मात्र तरीही जोपर्यंत शासनाकडून ठोस कार्यवाही होत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नसल्याचा निर्धार कोकरे यांनी व्यक्त केला. गोशाळेचे मंजूर 25 लाखांचे अनुदान तात्काळ मिळावे, गोशाळेला व्यावसायिक दराने होणारा वीज पुरवठा शेतीप्रमाणे आकारण्यात यावा, गोशाळेच्या जागेचा प्रश्न शासनाने सोडवावा अशा मागण्यांसाठी कोकरे महाराज उपोषणाला बसले. उपोषणामुळे गोशाळेला शासनाकडून 33,48,000 रुपये अनुदान मिळालंय, मात्र अन्य मागण्यांसाठी त्यांनी उपोषण कायमच ठेवलंय. गुरुवारी त्यांची प्रकृती खालावली, त्यामुळे लोटे प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी कर्मचारी यांची सातत्याने आरोग्य तपासणी त्यांच्यावरती सुरू असल्याची माहिती सध्या मिळते.